की जय! जय भवानी!
जय शिवाजी!
हिंदवी स्वराज्य भगतचा
जय असो.
जय भवानी!
जय शिवाजी!
भारत माता की
जय! भारतीय प्रजासत्ताक दिनाचा
विजय असो!
भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम!
जय भवानी!
जय शिवाजी!
जय भवानी!
जय शिवाजी! हर हर महादेव! हर हर महादेव!
आज 26 जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर प्रजासत्ताक दिन म्हणजे लोकशाही दिन. लोकांनी लोकांसाठी राज्यकारभार म्हणजे लोकशाही दिन. आणि ह्या दिवसापासून भारताची राज्यघटना चालू झाली आणि त्या दिवसापासून भारत देशाला एक आपलं राज्य लोकशाही पद्धतीने राजकारभार चालू झाला. आणि त्या दिवसाचं म्हणून आजचा स्मरून, जे मेरे वतन के लोगो, जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी याद करो कुर्बानी. या देशासाठी ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली ते नेते, त्या सर्वांना श्रद्धांजली वाहण्याचा आणि हा स्मरण प्रत्येक तरुणामध्ये, युवकांमध्ये, प्रत्येक भारतीय लोकांमध्ये स्मरण राहावा. आणि आज स्वराज्य दिन आपण 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन पूर्ण भारत देश हा साजरा केला जातो. पंडित नेहरू पहिल्यांदा राष्ट्रपती, पंतप्रधान ठिकाणी लाल किल्ल्यावर आणि सर्व भारतभर हा देश साजरा करतो. या देशाची स्मरण म्हणजे ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली त्यांना श्रद्धांजली वाहण्याचा दिवस. आणि खऱ्या अर्थाने ए मेरे वतन के लोगों, जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए उनके याद करो के अशा शहीदाला श्रद्धांजली स्वातंत्र्य दिनानिमित्त या ठिकाणी वैरागमध्ये सर्वांना मी प्रथम आज सगळ्यांना शिवचौक उत्सव समितीच्या वतीने वंदन करतो आणि जय भवानी, जय शिवराय, वंदे मातरम ये म्हणून माझी दोन शब्द संपवतो.
प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी हा जनतेचे जे काय प्रश्न आहेत, जनतेला काय आपल्या देशाविषयी वाटतंय, त्यासाठी हा प्रजासत्ताक दिन आहे. हे घटनाकार बाबासाहेब, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या घटनेनुसार आज एवढ्या वर्षी हा कार्यक्रम चाललेला आहे. आणि हे जे जे काही आपल्या देशासाठी बलिदान दिले, ज्या ज्या लोकांनी देशाला आहुती दिली, ज्या ज्या लोकांनी पंतप्रधान होऊन, राष्ट्रपती होऊन देशामध्ये जे काही सुधारणा केल्या, त्या जनतेच्या हिताच्या आहेत. आणि जनतेला जे काय वाटते, आज जनतेची सत्ता ही कशावरून आहे जगामध्ये, तर हे 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन हा दिन साजरा करून भारत देशात जनतेची सत्ता आहे हे साबित करण्याचं एकमेव 26 जानेवारी 1947 जे स्वातंत्र्य मिळालं ते आजपर्यंत चालू आहे आणि हे जनतेचा विजय आहे, म्हणून हा दिन साजरा केला जातो.
मामा, बोला तुम्ही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.